ए, ए भाऊजी पाणीपुरी खाऊ घालणार आहे का मला?
मग मी काय करू?
तुला नाही. अ भाऊजी हिला देऊ नका.
तसं बी नसतं.
का ही होतंय काय तिला पाणी पुरी लय होईल काय?
पाणी आणि पुरी लय होईल त्यापेक्षा हिला फक्त पाणी द्या, मी पुरे पुऱ्या खाते.
बर बर चालतंय. प्लेट मोकळे तो पाणी.
मला मला फिल्टर मला फिल्टरच प्यावं लागत.
हा पाणी
नको बाई, परत भाऊजीला वैताग आणते.
त्याच्यावरती असं रिंग मध्ये पुरी करायचे. बरं आधी वर काय खाऊन घ्या द्यायला.
ए खावा. इकडं इकडं आहे पावभाजी, इकडं पावभाजी आहे, पण इकडं ह्याचं काही नसतंय आमचं.
भात भाजी आहे, भात भाजी पावभाजी आहे.
आणि ह्या बनवत आहेत मस्त छान छान. अ कावळे वरडायला लागले की पोटात व होय ताई, कावळे वरडायला लागले ना पोटामध्ये.
हा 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 हा
उरकाना पटापटा पाणी द्या, पुरी द्या, शेव द्या, हे द्या, ते द्या, सगळं द्या.
सगळं खावा. आम्ही तर तुम्हाला तुम्ही मागणं या.
ए ए हिला धरा रे, हिला धरा. ही जाते.
मी काय म्हणलं, तू ही द्या ही द्या ती द्या म्हणलं, आम्ही तर मोहरा तुम्ही मागणं या.
पैसे द्यायला वय. पैसे देऊन जावा, पैसे पैसे देऊन जावा. आम्ही का नाही आता मस्त पाणीपुरी खातो आणि घरी जातो. घरी गेल्यानंतर ना माझा नवरा मला काय म्हणतोय,
जाऊ द्या. आणि अं, मला भाग घ्यायला आलं नाही, पण आता जवळून कार्यक्रम बघायला लागलो, छान वाटलं.
पहिल्यांदाच बघितला मी तर,
पहिल्यांदा बघितला, जवळून बघितला आणि क्रांतीनाना संग आपण फोटो काढले, त्याच्यातच आपल्याला छान वाटलं पाहिजे.
फोटो काढले, मी पण काढले, अगोदर काढले. आम्ही मस्त एन्जॉय केला माहिती का तू यायच्या अगोदर.
होय, म्हणजे किती वाजता कार्यक्रम चालू झाला?
कार्यक्रम झाला बहुतेक काहीतरी अर्ध्या पाऊण तासाने झाला आम्ही आल्यानंतर ना. आणि चालू
आम्हाला माहितीच नव्हतं, त्यामुळे लवकर म्हणजे होतं माहिती, पण आम्ही एका कामानिमित्त बाहेर गेलो होतो.
ठीक आहे, झालं ना तुमचं काम ओके मध्ये.
असू द्या, असू द्या.
Good luck, good luck. चला पाय बघा ना, पाणी द्या, द्या,
चला पाणीपुरी खाऊन घेऊया, चला. मला नाही आधी मोठ्यांना बारक्यांना आहे आधी.
काय द्या, आ, पुऱ्या द्या, ती पाणीपुरी द्या.
थांबा एक मिनिट.
मला काहीच म्हणाय ना, धड पाणी म्हणाय ना, पुरी म्हणाय.
मग काय तर
हो का इकडं, हो का, हो का लगे खायचं चालू आहे का? बघा बघा इकडे इकडे असे, हो का इकडं लगेच चालू केली खायला.
हा हा
छान आहे ना? चला आम्ही पण घेतो खाऊन आता. घ्या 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 पाणीपुरी घ्या, वीस रुपये प्लेट, वीस रुपये प्लेट. कोणी बी या पाणीपुरी खाऊन जावा आणि पैसे देऊन जावा.
तर बरं झालं असतं.
<laughs> सकाळपासून यायला पाहिजे होतं ना मी.
लय उशीर आलाय तुम्ही.
अरे देवा, I mistake झाली थोडीशी. <laughs>
तिकडे थांबण्यापेक्षा इथं थांबला असता तरी परवडला असता.
बाई मला तळ्यात मळ्यात करायचं होतं व.
मग ह्या सगळ्या पाणीपुऱ्या वडल्या असत्या. गिऱ्हाईक अजून आला असता आम्हाला.
<laughs> जाऊ द्या आता नाही, नेक्स्ट टाइम तुमचं गिऱ्हाईक चांगलं होईल. अशीच प्रगती करत राहा. पाणीपुरी द्या पहिले मला, खाऊ द्या अगोदर. हो का मस्त पाणीपुरी. अ मी ए, मीठ टाक ना ह्याच्यात, मीठ टाक ना. ए थांबा घ्या मीठ, हा टाक. बघ नाही तर सगळं बसा बसा टाकते सगळं. हा ओके ओके बस. हा चला आता मी का नाही मस्त मस्त पाणीपुरी खाऊन घेते आता. आता मी पाणीपुरी खायला लागले. आता इथं सगळे फॅन भेटले तर घ्या एक एक सगळेजण आता. घ्या घ्या खरंच घ्या घ्या.
आहे चौघी जणीला. मी दोन खाते, तुम्ही तीन खावा.
ठीक आहे, घ्या मग तेवढं तेवढं.
आणि हे मी दोन खाते आता. मस्त ना? अय चिव, धर का इकडं असं आम्हाला पाणीपुरी खाऊ दे. हे माझे फॅन भेटलेत बघा, पाणीपुरी खाऊ घातले एक एक खाते, पण महत्वाची खाऊ घातले मी. हे आमची काही हे.
त्यांचे पण असतात ना, तुझे पण असतात.
Thank you.
आणि मुलगी ती कोणाचे
बर्थडे होता ना तुझा दोन तीन दिवस झाला. हो, पण केलाच नाही.
पाहिलं का? बनवलेला
तिचं पण छान असतात व्हिडिओ. हो, मस्त.
कोण आहे रे?
बाय, मला काय म्हणायचंय? ए हाव रे, नाही मला दिले ना. तर चला मी खाऊन घेते. आणि हे फॅन भेटलेत, खूप छान वाटलं मला. पहिल्यांदाच मी सराटी शाळेत, कोणती शाळा आहे?
सराटी जिजामाता विद्यालय.
जिजामाता.
येतंय ना नाव.
I am joke करत. जिजामाता विद्यालय सराटी ह्या शाळेमध्ये पहिल्यांदाच आले आणि पहिल्यांदाच एवढं सारं भरभरून आम्हाला प्रेम भेटलेलं आहे. खरंच खूप भारी वाटायला लागले. आणि त्याच्यात ही माझी बहीण मोठी, ती आल्यामुळे तर लय मोठा आधार भेटलाय मला माझ्या जीवाला. तर thank you बरं का. Welcome. चला बाय बाय.
हवा तुमची तुम्ही.
तर मैत्रिणींनो, पंचमीला झोका खेळायला भेटला नाही, त्यामुळे पहिल्यांदा इथं झोका खेळत आहे आम्ही.
आणि आणि सांगायचं दोन्ही व्हिडिओ मध्ये झोका कोण जास्त चढवणार आहे ती.
मी चढवणार आहे,
आता ह्या दोघीचा मेळ पण थांब की दोन मिनिट.
मी चढवणार आहे.
पंचमीला ह्या दोघीचा मेळ झाला नाही बरं का, म्हणून आज इथं एक कार्यक्रम होता, तिथं मेळ झाला आणि ते पण संध्याकाळी झाली. आता ह्या दोघी जोखा कोण करते वर पायपा बघा कधी यायच्या. अरे अरे पायपा जाम आहे त्या बरं का, हे बोजा जोरात आहे.
आता होऊन जाऊ द्या.
हा होऊन जाऊ द्या दोघी.
जाऊ दे आता मावशे, इकडे फिरणार तिकडे निघाला पाहिजे काढणं.
हा चला
ए, बघ, झोका दे माणसाला.
नको नको माव हो हो चढायला हो हो हा कशी बघ आता कसं थांबले.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं नाव माहिती आहे का रे? हे उत्तर आहे नाही, हे उत्तर आहे.
धर की आणि धर नाही, धर ना. ए, मोबाईल धर.
आता शेवटचा प्रश्न, तुला गाणं म्हणायला कोणी शिकवलं?
बस बस.
चढव चढव
मम्मी ना कोणी शिकवलं?
चढव चढव.
हे बाबा सगळ्या सांगा काय कधी शिक झापूक झुपूक झापूक झुपूक. रात्रीच्या किती वाजल्या होत्या? झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. त्या बक्षीस त्यांना.
हा अवघडली अवघडली आता बया. इधर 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 इधर
दर.
नको पुन्हा उगा खासदारकीला तिकीट बिकीट द्यायचं कोणतरी. नको, तुझं बी करायचं.
दमाना चपल्या कडा, चप चपल्या कडा
हो हा हे घ्या.
हो हो
दमाना आता.
पंचमी दिवशी मिळून जोखा खेळला जोखा खेळायला गावली नाही.
ए थांबा, काय बक्षीस द्यायचं का?
आज आता इथं जोखा तिथं आता कसं वाटतं जोखा चढा तर मी का ते सांगायचं आहे.
बया वहिनी, तुम्हाला तुमचा का?
हा
हा, काय बोलला? रात्री झापूक झुपूक गाणं बोलत होते. अरे काय काय छान बोलला त्याच्यामध्ये, झापूक झुपूक करत होते, पण कौतुक कशाचं करा हे बी कळत नाही हो. देवा, वहिनी तुम्हाला घेऊन जावं ते पार्सल कसं व्हावं? काय साधारण आता बसून घ्या सगळे, आधीच बसून घ्या.
जाऊ दे वर.
आपण सुरुवात करूया. सेमी फायनल अजून अर्धा तास जाईल माझं, थोडंसं भावना समजून घ्या.
जाऊ दे, जाऊ दे, एकदा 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 एकदा.
सेमी फायनल सुरुवात करतोय. ज्यांच्या हातावर स्टॅम्प मारले स्टॅम्प फायनलचे या स्टेजवरती, चला फास्ट या.
मामा म्हणायला लागली.
बॉल बॉल
जोरात बोला रे. जोरात बोला.
दमली दमली म्हणते बघा कसं आहे.
ए चिऊ, चिऊ झोका धर की.
दोन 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 दोन.
आमचा बळा आहे. अरे रे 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 रे,
कसं काय कसं
ते ते शेवटी राजा आपण चाललो का की त्यांच्याकडे ताब्यात घेऊन जातो.
बेल काढू नको, बेल काढू नको, बेल काढू नको.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे ते हा ते कोण कोण हा पाणी व्हिडिओ वगैरे ते दोघांना शेवटी घेऊया.
नवरा बायको किती पडले
थोडंसं वातावरण असते
आता झोप ना, आता झोप ना रात्रभर आता.
पण काही म्हणा,
कॉमेडी विनोद, नंतर ते केलं की मग आम्ही सगळं
हा
मजा आली,
खायला
बरं, मजा आली का?
मजा आली ना?
एवढी मजा आली.
आणि झोका कुणी चढवला पहिला सांगायचं आधी.
ज्यांच्या हातावर स्टॅम्प मारला चला मारतो स्टॅम्प.
तू ही भाऊजी.
ज्यांच्या हातावर स्टॅम्प मारला त्यांनी स्टेजवर या.
भली भली दमली दाखवायला मला हरवाय, पण हरली नाही ती कधी. मी कधी हरलो नाही
मी आयुष्यात पहिल्यांदा झोका खेळले भाऊजींबरोबर.
आणि ते पण हरवली.
मेरे इंतजार
मग कोण दिसतंय या?
हा सगळ्यांना.
सगळ्यांना दिसते.
मेरे इंतजार में सजनी तेरे प्यार में
तर चला, छान वाटलं. पंचमी पण तयार झाली इकडं.
हा नाचा नाचा. हा
हा कशी बघ आता जमले. जम्या जम्या.
कभी भूला कभी याद किया,
हा आता कसं
सब मेरे हाथ अब तू
आहे काय?
आणि आमचा कार्यक्रम इकडं.
जैसे कभी
चला चला, झोका झाला, कार्यक्रम झाला, आता आपण निघूया.
ए दोवर
I love you, I love you.
साठ मोठा, साठ मोठा.
हे गाणं काय घेतोय आम्ही बघा, हे गेम काय घेतोय बघा, ह्याच्यामधून पहिले तीन नंबर काढणार आहे मॅडम. ज्या मंडळी कोण आहे तिकडे
ए आवरा ए.
चिवडी नाही रे येत.
संचालक?
ए, थांब थांब.
आता हा सेमी फायनल राऊंड आहे, याच्यातून तीन नंबर आम्ही काढणार आहोत.
फिरका गेला झोका.
ओके, तुम्हाला सांगतो कळलं?
आता
बंद झाल्यावर बायका नाही सांगा, मी त्यांना मारायचे गाणं बंद झाल्यावर.
ए चला, आम्ही आता जातो घरी. मस्त झोका पण झालाय आमचा आणि डान्स पण झालाय.
गाणं बंद मी आकडा सांगेल, जो आकडा सांगेल
हा पंचमीचा झोका पूर्ण झालेला आहे
ओ भाऊजी, तुम्हाला कसं वाटलं?
दोन म्हटल्यावर
मग काय तर
मित्रांनो, तर कसं वाटलं बघा, झोका कोणी थोडा ती पण सांगा.
तीन म्हणल्यावर उत्तर पण तुम्हीच मारायचं,
आज आमची खुशी लय वेगळी आहे बरं का.
हा
एक
माझ्याकडे यायचं नाही,
हा
नंबर.
खुर्चीवर नाही बसायचं.
एकदम एकच नंबर आहे.
झपक झपक.
तुम्हाला कळलं ना?
हा, असू द्या,
डॉन
झाली
असू द्या.
नाही कळलं?
आणि लय दिवसानं आणि अचानक ही मेळ झाला बरं का.
<laughs> हा.
आम्ही बारामती गेलो, बारामती आले आले ही मेळ झाला.
मग काय तर तर ही सगळं श्रेय जात आहे क्रांती नाना मळेगावकरांना.
मी गेलो, तुम्ही काय करताय?
हा.
चला, आम्ही जातो घरी आणि झोका
आम्ही जातो आमच्या गावात, तुम्ही जावा तुमच्या गावात.
तुमच्या गावात चला.
तर झोका कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आता तिचं काय बंद करा.
टाटा,
Tata, bye bye.
Bye bye.